ए गुन्हेला बी ती दिली असेल, हां, ए गुन्हेला बी गुन्हेला सी गुन्हेला डी असं दिलेलं आहे. हे थोडं करेक्शन करून घ्या बघा, बरोबर आहे. आणि त्याचा अर्थ त्याने दिलेला आहे की A into B, A into B जर असेल याचा अर्थ होतो की ए हा बीचा भाऊ आहे. आता तुम्ही म्हणणार की ए हा बीचा भाऊ आहे म्हणजे बी पण भाऊ झाला असं नाही, ती मुलगीसुद्धा असू शकते, त्याच्यामुळे ते वाक्य परफेक्ट नाही. पण गुणाकारामध्ये जे पहिलं पद आहे ते मात्र भाऊ आहे, हे कळलं ना? या अर्थानं आपल्याला जायचं आहे. मग पुढं काय म्हणते, पुढीलपैकी कोणत्या विधानाच्या सत्यतेची खात्री देता येणार नाही. आता खात्री देता येईल, ए हा बीचा भाऊ आहे कारण बरोबर आहे, कारण पहिल्यांदा तो आला. ए हा सीचा भाऊ आहे हे पण बरोबर आहे कारण पहिल्यांदा आला. इकडे जो पहिले येईल तो भाऊच ठरतो ठरवतो. आता ए बी सी हे पुरुष आहे हे कन्फर्म झालं, कारण बी सुद्धा भाऊ होईल, सी सुद्धा भाऊ होईल, बरोबर आहेत ना. जो गुणाकारामध्ये पहिलं पद आलं याचा अर्थच काय झाला, गुणाकारातलं पहिलं पद कोण ठरते, भाऊ. त्याच्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. चौथं विधान काय म्हटलं बघा त्याने, ए चौथं विधान आहे डी हा बीचा भाऊ आहे. हो, ते भाऊ बहिणीतले हा विषय वेगळा आहे, पण हा भाऊ आहे की बहीण आहे हे थोडी निश्चित आहे, कारण गुणाकाराचं ते शेवटचं पद आहे, समजलं? म्हणून त्याचं उत्तर आहे बघा चौथं.